व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे बघा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचे ग्राउंड आणि आता सर्वांचे लक्ष लागलेलं हॉल तिकीट. तर मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट कधी येणार आहेत, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आता हॉल तिकीटकडे. कारण मित्रांनो, एकोणावीस जूनपासून तुमची मैदानी चाचणी सुरुवात होणार आहे आणि त्या संदर्भात वेगवेगळे वेळापत्रक परिपत्रक आलेले आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी चाचणीविषयी इथं माहिती आलेली आहे. त्या अनुषंगाने शारीरिक चाचणी वेळापत्रक इथं बघू शकता. उपरोक्त विषयास अनुसरून सादर करण्यात येते की पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालक व पोलीस शिपाई पदाच्या रिक्त जागेसाठी पोलीस भरती दोन हजार बावीस व तेवीस आयोजित करण्यात आली असून सदर पोलीस भरती प्रक्रिया एकोणावीस सहापासून सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे आणि इथे तुम्ही मैदानी चाचणीचं उमेदवारांची तक्ता पण बघू शकता, कसे उमेदवार बोलावणार आहेत. तर बघू शकता मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबलसाठी इथं बघू शकता माहिती. ठीक आहे, तर कॅन्डिडेट जे आहेत ते बाराशे, बघा कॅन्डिडेट बाराशे उमेदवार बोलवतील. ठीक आहे, त्यामध्ये पाचचा टाईम तुम्हाला दिलेला आहे. मेल पुरुष वगैरे सर्व इथं देण्यात आलेले आहे. एस पी छत्रपती संभाजीनगर सर्व जे एरिया आहेत मित्रांनो बघा, ते त्यांनी इथं सर्वांनी माहिती दिली. वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस मित्रांनो सव्वीस तारखेपर्यंत हे ग्राउंड चालणार आहे छत्रपती संभाजीनगर येथील. तर मित्रांनो बघा, ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं तुमचं हॉल तिकीट. आता हॉल तिकीट मित्रांनो बघा, हॉल तिकीट आता भरपूर विद्यार्थ्यांचे लक्ष लागेल हॉल तिकीट. तर मित्रांनो, आजची तुमची तारीख आहे मित्रांनो बघा चौदा तारीख आहे मित्रांनो, आज चौदा सहा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट आज रात्रीपर्यंत नाही तर उद्यापर्यंत तुमचे हॉल तिकीट शंभर टक्के येतील मित्रांनो बघा. ठीक आहे, हॉल तिकीट आले तर तुमची मैदानी चाचणीची सुरुवात होणार आहे मित्रांनो एकोणवीस जूनपासून. भरपूर विद्यार्थी म्हणतात पावसाळ्याचं ग्राउंड कसं होणार, काय होणार. तर भरपूर विद्यार्थ्यांची मागणी आहे की हिवाळ्यामध्ये ग्राउंड झालं पाहिजे. ठीक आहे, भरपूर विद्यार्थी हिवाळ्यामध्ये सांगत आहे हिवाळ्यामध्ये ग्राउंड झालं पाहिजे, पावसाळ्यामध्ये ग्राउंड आमचं फेल जातं, मार्क भेटत नाही, असं भरपूर विद्यार्थी सांगत आहे की विद्यार्थी आंदोलन पण करत आहे की तुम्ही ग्राउंड आता पुढे करा, असं सर्व काही म्हणत आहे विद्यार्थी. वेगवेगळे तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ पण बघितले असतील, कोणी काय सांगत आहे, कोणी सांगत आहे. परंतु मित्रांनो बघा, तयारी आता त्यांनी सुरुवात झालेली आहे. सर्व ठिकाणचे परिपत्रक आलेले आहेत आणि मुंबई सी पी वगैरे ड्रायव्हर वगैरे सर्व सर्व ठिकाणचे जे परिपत्रक आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने येत आहे आणि सर्वांची तयारी झालेली आहे की एकोणावीस जूनपासूनच ग्राउंड घ्यायचं. त्यामुळे आपल्याला आता ग्राउंडविषयी पण अपडेट महत्त्वाची आहे. आणि बघा, हॉल तिकीट पण तुमचे आता जनरेट होतीलच मित्रांनो. एक या एक दोन दिवसामध्येच तुम्हाला समजून जाईल की आता ग्राउंड येणार होणार की नाही होणार, बघा हॉल तिकीट येणार की नाही येणार. तर बघा मित्रांनो, आजपर्यंत आज रात्री आज रात्रीपर्यंत नाही तर उद्यापर्यंत तुमचे हॉल तिकीट जर आले तर मित्रांनो समजून घ्या तुमचं ग्राउंड एकोणीस जूनपासून सुरुवात होणार आहे. आणि जर हॉल तिकीट नाही आले तर समजून घ्यायचं तुमचं ग्राउंड लेट जाणार आहे मित्रांनो. आपला पण अनुभव आहे मित्रांनो, आपले पण मित्र वगैरे सर्व स्टाफ वगैरे जे पोलीस खाते सर्वांमध्ये आपले मित्र कार्यरत आहेत, ते आपल्याला माहिती कळवतातच की असं असं होणार आहे, तसं होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे हे जे व्हिडिओ बनवत असतो सर्व आपल्या अनुभवावर बनवत असतो, आपण काही असंच व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपण त्यांच्यासोबत राहिलेलो आहे, सर्व आपल्याला अनुभव वगैरे आहे. त्यामुळे बघा हॉल तिकीट संदर्भात तुम्हाला आता चार ते पाच दिवसच अगोदर समजून जातं की हॉल तिकीट केव्हा येणार आहे. त्यामुळे बघू शकता मित्रांनो, तुमच्या आता हॉल तिकीट एक दोन दिवसामध्ये समजून जाईल काय होणार आहे काय नाही. तर मित्रांनो जसे पण हॉल तिकीट येतील सर्वप्रथम मी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देईल, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.